1.5 महिने मी कोकणात कोकणाचा शोध घेत फिरत होतो. बदलत्या काळाच्या ओघात कोकण आपली मूळ ओळख हरवत बदलत चाललाय. माझ्या या भटकंतीत मला आनंद हाच आहे की काही ठिकाणी तो शिल्लक आहे. कोकणची मूळ जीवनशैली, ती पद्धत खरं तर ही काळाची गरज आहे. आणि याच धर्तीवर आम्ही टॉप 10ची यादी बनवली जिथे तुम्ही कोकणात जाऊन राहू शकता. तर चला पटकन सुरुवात करू. Wete's riverside farmstay किंवा वेट्यांचा वाडा. आता वाडा आहे म्हटल्यावर प्रशस्त असणारच, तर हो, या टॉप 10मधील हे सर्वात प्रशस्त घर आहे. वाड्याच्या बाजूने नदी वाहते, जी या स्टेला अजून स्पेशल बनवते. वेट्यांच्या नव्या पिढीने या जुन्या घराचे संवर्धन केले, त्यामुळे आज हे घर आपल्याला सुस्थितीत पाहायला मिळते. जुनी वास्तू असल्याकारणाने वाड्यात लाकडांचा वापर भरपूर प्रमाणात पाहायला मिळतो. दुमजली कौलारू घर पर्यटकांसाठी राहायला उपलब्ध आहे. सिंधुदुर्गातील दोडामार्ग तालुक्यातील पडवे माझगाव गावात हा वाडा आहे. गाव ही फार सुंदर आहे. गावात इतर पाहण्यासारखी ठिकाणे भरपूर आहेत, त्यामुळे तुम्ही इथे विलेज टूरही करू शकता. आचऱ्याजवळील ही Gaavchi mati, एक कुटुंब राहू शकेल असं छोटंसं टुमदार कोकणी घर. या घरात राहण्याची मजा सेकंडरी आहे, कारण इथे खरी मौज आहे ती खवय्यांसाठी. कारण या घरची मालकीण अस्सल सुगरण आहे. अख्ख्या कोकणात कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये मिळणार नाहीत असे कोकणी पदार्थ तुम्हाला इथे चाखायला मिळतील. सिंधुदुर्गमधील शिरोडाजवळ असलेला हा Phoinix dorm प्लास्टिकने झाकला होता, नाहीतर गवतापासून बनवलेल्या आउटरमुळे हा एक भला मोठा नारळ वाटतो. बोट बनवण्याचा व्यवसाय असलेल्या वडिलांनी मुलासोबत मिळून असा राहण्यासाठी आगळा वेगळा डोम बनवण्याचा प्रयोग यशस्वी करून दाखवला. हा डोम फक्त नारळासारखा दिसतच नाही, तर नारळासारखा आहे, कारण या नारळात पाणी आहे. म्हणजेच या डोमच्या आत एक छोटा पूल देखील आहे. खाली पूल तर छोटा जिना चढून वर राहण्याची सोय आहे. कोझी कोझी या स्टे कपलसाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाहायला महाग वाटणारा हा स्टे तसा स्वस्त देखील आहे.
कोकणातल्या जीवनदायिनी नद्यांपैकी महत्त्वाची नदी ती कर्ली नदी. देवबागमध्ये समुद्रात विलीन होणारी ही नदी इथल्या इकोसिस्टमचा मुख्य पैलू आहे. या नदीवर तरंगणारी ही Mahalaxmi houseboat ही आपल्या महाराष्ट्रातल्या कोकणातली एकुलती एक हाऊसबोट आहे. नदीवर तरंगणाऱ्या या घरात राहण्यासाठी 2 खोल्या आहेत. 4 जण आरामात तर 8 जण जागेत ॲडजस्ट करून इथे राहू शकतात. तुम्हाला हव्या त्या माशांची चव तुम्ही इथे चाखू शकता. पॅकेज कॉस्टमध्ये स्टेशिवाय लंच, इव्हनिंग स्नॅक, डिनर आणि नेक्स्ट डेचा ब्रेकफास्ट इन्क्लूड असतो. मालवणपासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या कुसारवेमधील हे मड हाऊस इथल्या स्थानिक तरुणांनी स्वतः अगदी कलात्मक तऱ्हेने डिझाईन केलेले हे घर नैसर्गिक साधने वापरून सजवलेले आहे. त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात सुंदर घरात राहण्याचा फील तुम्ही इथे घेऊ शकता. मालवणमधले कॉस्टेल नावाचे हॉस्टेल किंवा डॉर्मेटरी थेट इको टुरिझमशी संबंध नसला तरी इथे निसर्ग पाहायला येणाऱ्या बॅकपॅकर किंवा सोलो ट्रॅव्हलरसाठी हा एक बेस्ट बजेट ऑप्शन आहे. स्वच्छता, नीटनेटकेपणा, ACची सोय, काही इंडोर गेम, काही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, तर वाचण्यासाठी बरीचशी पुस्तके, शिवाय वेगवेगळ्या बॅकपॅकर्सशी होणारी भेट. त्यामुळे या स्टे ऑप्शनला मी टॉप 5मध्ये जागा दिली आहे. सिंधुदुर्गमधल्या चिपी एअरपोर्ट जवळ असलेले हे दुमजली मड हाऊस. बेस्ट डिझाईनची यादी मला करायची झाली तर मी या वसुंधरा इको हाऊसला नंबर 1वर ठेवेन. इथल्या आर्किटेक्ट तरुणाने शहरातल्या संधी सोडून स्वतः या घराची डिझाईन बनवून ते बांधून तो हे स्वतः चालवतो. कोकणी तरुणांसाठी हे एक आदर्श आहे. घराशेजारी एक पूलही आहे. घरातली विजेची उपकरणेही सौर ऊर्जेवर चालतात. घराचे दोन्ही मजले प्रशस्त आहेत, त्यामुळे एकाच वेळी बरेच जण इथे राहू शकतात. मालवणपासून वेंगुर्ल्यापर्यंतची कित्येक ज्ञात अज्ञात ठिकाणे इथे राहून फिरता येतात. Konkani ranmanus म्हणजेच Prasad gawade च्या प्रयत्नातून कोकणातल्या काही जुन्या घरांना नवसंजीवनी मिळाली. इको टुरिझमच्या माध्यमातून असाच एक मांगर निसर्ग भटक्यांसाठी उपलब्ध झाला. वेंगुर्ल्यापासून 11 किलोमीटर अंतरावर असलेल्या तुळस गावातील वाघेरवाडीत असलेला हा मांगर तसा यादीतल्या इतर पर्यायांपैकी फार छोटा. सुखसुविधांबद्दल सांगायचं झालं तर सुविधा फारच कमी, तरी सुख डोंगरा एवढे, कारण इथे अस्सल कोकणी ग्रामीण जीवनशैली जगता येते. मांगराचा मालक बाळूदादा हा तसा सामान्य शेतकरी, पण इथल्या जगण्याच्या पद्धतीत विवेकी विचार ठेवणारा. त्यामुळे कोकण अनुभवायचा असेल तर इथे या.
रत्नागिरीतील पावसजवळ असलेला हा Rutuparn homestay. माझे कोकणातले घर कसे असावे याचा आदर्श घ्यायचा झाला तर मी या घराचा आदर्श घेईन. प्रशस्त खोल्या, पुरेसा उजेड, भोवताली वरांडे, सारवलेलं मोठं अंगण, सांगायला भरपूर काही आहे. इथे वावरताना एक सकारात्मक ऊर्जेची अनुभूती होते. घरात जागा मोठी आहे, शिवाय भला मोठा माळाही आहे, त्यामुळे एकाच वेळी बरेच जण राहू शकतात. गावखाडी बीच, पूर्णगड, पावस, गणेशगुळे ही ठिकाणे इथे एका दिवसात फिरता येतात. Bagayatdar farmstay. नावातच बागायतदार असल्यामुळे कोकणातल्या बागायतदारांची घरे कशी असतात ते या घराला पाहून समजते. बागायतदाराचे घर तसेच अर्थात बागही असणारच आहे, त्यामुळे घराच्या सभोवताली भली मोठी बागही पाहायला मिळते. हे घर ही Konkani ranmanusाच्या मदतीने व ओमकार गावडे या स्थानिक तरुणाच्या मेहनतीने पर्यटकांसाठी उपलब्ध झाले आहे. ओमकारच्या सहवासात येथील ग्रामीण जीवन, ग्रामीण संस्कृती, जैवविविधता व अजून बरेच काही अनुभवता येते. जुन्या घराची मूळ ओळख कुठेही न पुसता घराला राखत इथे येणाऱ्या पाहुण्यांना खऱ्या कोकणाची ओळख करून देणे हाच इथल्या ecotourismचा मूळ हेतू आहे. मला तो अस्सलपणा इथे जाणवला, म्हणूनच बागायतदार फार्मस्टेला मी सर्वात टॉपवर ठेवू शकलो. शिवाय सह्याद्रीच्या कुशीत घनदाट जंगलांसोबत येथील गावांनी इथला मूळ गाभा टिकवून ठेवला आहे, त्यामुळे कोकणात कोकणाचा शोध घेताना तो शोध इथे पूर्ण होतो.
या सर्व स्टे ऑप्शनची ही फक्त झलक आहे. प्रत्येकाची आम्ही डिटेलमध्ये या सर्व स्टे ऑप्शनची ही फक्त झलक आहे. प्रत्येकाचे आम्ही डिटेलमध्ये व्हिडिओ बनवले आहेत. प्लेलिस्टची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तुम्हाला अधिक माहितीसाठी किंवा बुकिंगसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. संपर्क क्रमांक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास कमेंट करा, लाईक करा आणि अशाच ट्रॅव्हल व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. लवकर भेटू. धन्यवाद.